नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप 10 घडामोडी. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे राजकीय वातावरण तापलं असतानाच उपमुख्यमंत्री तथा बीडचे नवे पालकमंत्री अजित पवार हे आज बीडच्या दौऱ्यावर आहेत. अजित पवार हे दौऱ्यात कार्यकारिणीबाबत नावांचा आढावा घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे. बेस्टच्या विद्युत विभागात मोठ्या प्रमाणावर पदे रिक्त असून रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया अखेर सुरू झाली आहे. विद्युत पुरवठा विभागातील जॉईंटरमेट या पदासाठी बेस्ट उपक्रमाने कर्मचाऱ्यांकडूनच अर्ज मागवलेत. बेस्ट उपक्रमाच्या परिवहन विभागाची आधीच दुर्दशा झालेली असताना आता विद्युत पुरवठा विभागही चर्चेत आलाय. बेस्टचा विद्युत पुरवठा विभाग अद्याप नफ्यात आहे, मात्र विद्युत विभागातही मोठ्या प्रमाणावर पदे रिक्त आहेत. वर्सोवा येथील शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका राजुल पटेल यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर शिंदे आणि ठाकरे गटात येथील शाखेवरून वाद सुरू झालाय. पटेल यांनी शिंदे गटात प्रवेश करताच वर्सोवा येथील शाखेला टाळे लावले. यामुळे आक्रमक झालेल्या ठाकरे गटाने ते टाळे फोडत शाखा ताब्यात घेतली आहे. पुण्यातून प्रयागराज येथे जाण्यासाठी विमान सेवा सुरू करण्यात आली आहे. पुणेकरांना कुंभमेळ्यासाठी जाणे त्यामुळे सोयीचे होणार आहे. मात्र हे विमान पुण्यातून दिल्ली आणि नंतर प्रयागराजला जाणार असल्याने काही नागरिकांनी त्यावर नाराजी व्यक्त केली आहे. चीनी ॲप डीपसीकचा वाढता पसारा हा कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील अमेरिकी कंपन्यांसाठी एक इशारा आहे, असे वक्तव्य अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलंय. कृत्रिम बुद्धिमत्तेची स्पर्धा जिंकण्यासाठी अमेरिकी कंपन्यांना अगदी बारकाईने लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे, असं ट्रम्प म्हणाले. ChatGPT आणि गुगलच्या जेमिनीची निर्मिती करणाऱ्या OpenAI पेक्षा आपले प्रारूप किफायतशीर आहे, असं डीपसीकने म्हटलंय. मौनी अमावस्येनिमित्त पवित्र शाही स्नान करण्याच्या उद्देशाने जमलेल्या संगम घाटावर चेंगराचेंगरी झाली आहे. या चेंगराचेंगरीत अनेक जण जखमी झाले असून यामध्ये अनेकांच्या मृत्यूचीही शक्यता वर्तवली जाते. जखमी रुग्णांना जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पुणे पंढरपूर पालखी महामार्गावर फलटण तालुक्यातील निंभोरे हद्दीत गव्हाच्या शेतात एक बिबट्या मृतावस्थेत आढळून आलाय. यामुळे परिसरात खळबळ निर्माण झाली. त्याचा मृत्यू नक्की कशामुळे झाला असावा याचा वनविभाग तपास करतायत. गेल्या महिन्याभरात जिल्ह्यात आढळलेला चौथा मृत बिबट्या असल्याने खळबळ उडाली आहे. सिडकोच्या 26,000 घरांच्या सोडत प्रक्रियेसाठी 1,60,000वर अर्ज करण्यात आलेत. आतापर्यंत 15,000 अर्जदारांनीच या योजनेत अनामत रक्कम सिडकोकडे जमा केली आहे. या सोडतीसाठी चौथ्यांदा दिलेल्या मुदतवाढीनुसार 3 दिवस शिल्लक आहेत.
मराठी चित्रपट क्षेत्राला बळ देण्यासाठी यावर्षीपासून राज्य शासन आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सवाचे आयोजन करणार असल्याची घोषणा राज्याचे सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. इंग्लंडने तिसऱ्या T20 सामन्यात उत्कृष्ट गोलंदाजीच्या जोरावर भारताचा 26 धावांनी पराभव करत मालिकेत पुनरागमन केलं. भारताची संपूर्ण फलंदाजी फळी या सामन्यात अपयशी ठरली, पण हार्दिक पांड्याने या भारतासाठी 40 धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. मात्र तो टीम India ला विजय मिळवून देण्यात अपयशी ठरला. मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नात बाद झाल्यानंतर पंड्या चांगलाच संतापलेला दिसला. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.